हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली तर मी स्वयंपाक करते तिकडे आणि पावसाचं तर विचारूच नका, सकाळपासून पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि एकदम जोरात पाऊस चालू आहे सकाळपासून. तर हे पण पावसामध्येच बाहेर गेले कारण यांना काम होतं आणि पावसामुळे घरी बसणं नाही जमत, तर त्याच्यामुळे ते पावसातच गेलेत. आता कधी येतील, येतील जेवायच्या टायमिंगपर्यंत वगैरे. तर पूजा वगैरे करायची, तर तुम्हाला बोलली होती मी की देव घासायचेत म्हणून. तर तनिष्काने मंदिर वगैरे सगळं स्वच्छ केलं आहे बघा. तर तो तांब्या पण घासायचा आहे, खूप दिवस झाले तांब्या पण नाही घासलेला आहे. तर मंदिरातलं देव म्हणजे देव मंदिर वगैरे सगळं स्वच्छ केलं तिने, पुसून वगैरे घेतलं, तिनं कपडा वगैरे धुतला, दुसरा टाकला आणि त्याच्यानंतर देव घासायचेत म्हणून हे बघा इकडे काढून ठेवले सगळे. तर इकडे सगळे देव वगैरे काढून ठेवले, तर हे घासायचेत म्हटलं अगोदर स्वयंपाक वगैरे करून घेते, त्याच्यानंतर देव वगैरे घासते. तर मंदिर तिनं केलं स्वच्छ, हे बघा पूर्ण. तर हे घासायचं राहिलंय फक्त, बाकी सगळं झालंय. तर हे घासून घेते, हे तांदूळ चेंज करायचे आहेत, हे सगळं चेंज करायचं आहे, ठीक आहे. तर चला मी अगोदर किचनमध्ये जाते आणि हे झाड इकडे ठेवले तिने तोपर्यंत. आणि किचनमध्ये चपात्या वगैरे झाल्यात, भात पण झाला. तर इकडे बघा भात पण झालेला आहे, इकडे भात पण झाला आहे. आणि मिक्स डाळ बनवणार आहे आज तिखट, तर ही मिक्स डाळ काढून ठेवली आहे, तर ही डाळ बनवायची आहे. इकडे कोथिंबीर काढून ठेवली, इकडे कढीपत्ता, 2 टोमॅटो, 2 कांदे, हे सगळं काढून ठेवले कारण बनवायचे आहे तिखट डाळ त्याच्यामुळे. आणि इकडं पोरं काय करतायत तर हे बघा तनिष्का इकडे ड्रॉइंग काढते. आणि पावसाचा तर विचारूच नका, हा तनिष्काचा रेनकोट इकडे टाकलाय. सकाळपासून पाऊस चालू आहे, अजून थांबलेलाच नाही, म्हणजे पाऊस उघडायला तयारच नाही, एकदम पाऊस चालू आहे. खाली गेलेली मी आत्ता कारण पितांबरी आणायची होती देव घासायला, त्याच्यामुळे छत्री अशी खोलून ठेवले कारण म्हटलं सुकेल थोडेसे वाळेल, त्याच्यामुळे. बिलकुल पाऊस थांबना गेला, बिलकुल एकदम जोरात पाऊस चालू आहे. आणि इकडे ड्रॉइंग चालू आहे काढायला. तर तनिष्काची ड्रॉइंग तर तुम्ही बघितलेलीच आहे, छान करते ड्रॉइंग वगैरे. आणि तन्मय इकडे खातोय आलू भुजिया. हय हिरो. ह्या साड्या काल आणलेल्या त्या तुम्हाला बोललेले ठेवायच्यात कपाटात, तर ठेवलेल्या ना तशाच ठेवलेल्याच, कारण अजून सकाळपासून कामातच आहे मी. अगोदर इकडचं काम करून घेते आणि मग हे बघा इकडं आत बोललेली टीव्हीचा आवाज कमी कर, तर आरोहीने टीव्ही बंदच केलेली आहे. तर हे झाड परत पुसून वगैरे, इथलं पण झाड पुसायचं, हे पण झाड पुसायचं आहे. आज कामं तर खूप सगळे आहेत, मशीन आज लावायची नाही कारण काल कपडे धुतलेले आहेत, आज काय मशीन वगैरे लावायची नाही. तर चला मिक्स डाळ बनवते, तिखट थोडीशी, जरा जास्त तिखट बनवते कारण खूप तिखट खायची म्हणजे इच्छा होते आज जरा जास्त तिखट खायची. तर चला अगोदर घेते तिखट डाळ वगैरे बनवून, तुम्हाला नंतर दाखवते की तिखट डाळ कशी, म्हणजे मिक्स डाळ तिखट कशी झाली ते.
तर आता दिवा वगैरे लावला आणि इकडे आरोही झोपी गेले, अचानक झोपली. तर आज काही शाळा वगैरे नव्हती तरी पण ती झोपली. ट्युशनला पण सुट्टी होती आज संडे असल्यामुळे. तर देव वगैरे घासला आणि देव घासायला मला बराच वेळ लागला. मंदिर तर तनिष्काने सकाळी स्वच्छ केलं होतं, त्याच्यानंतर काम वगैरे झाल्यावर मी देव घासायला घेतले होते, कारण काम तसंच राहिलं असतं देव घासायला घेतले असतं तर. आणि खूप टाईम लागतो देव घासायला, तर एवढं छान वाटायला होतं. तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा देव वगैरे घासले आणि आत्ताच दिवा वगैरे लावलाय, तर छान दिसायला, तर बरं दिसायला. आणि नारळ हा एवढा आलाय, तर नारळ बरेच दिवस झाला आला, दाखवेल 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 म्हणते, पण ते कसं होतं माहिती आहे, अशामध्ये 4-5 दिवस झालं पूजा आता नाहीच आहे आणि देव पण घासले नव्हते, बरेच दिवस झाले देव घासलेच नव्हते. तर आज देव घासले आणि त्याला पण 1-1.5 तास लागला मला देव घासायला पूर्ण. हे तांब्या, हे दुसरा तांब्या ठेवला ह्याच्यावरती, कारण तो पहिला तांब्या होता तो छोटा व्हायला म्हणून दुसरा तांब्या ठेवला. नारळ आता वाढलाय चांगलंच, तर आता हाच तांब्या ठेवेल किंवा दुसरा आणायचा विचार करते, बघूया. आणि इकडे पण चांगलं असं मस्त देव वगैरे घासून काढले पितांबरीने, या उतरंडी वगैरे सगळंच घासून काढलं. इकडं तन्मय काहीतरी करतोय कैची घेऊन कुत्र्यासोबत.
केस कापायले.
<laughs> कसं दिसायला मग आज देव? छान ना? तर चला आता चहा ठेवते, कारण यांना जायचंय बाहेर. हे बसलेत तसं माझ्याकडे बघायले रागाने, त्याच्यामुळे मी अगोदर चहा वगैरे ठेवते आणि मग तुम्हाला भेटते. चहा मला पण प्यायचा आहे, कारण मी पण खूप थकल्यासारखं झालं मला. देव 1-1.5 तास झालं मी देवच घासते, त्याच्यानंतर सगळं स्वच्छ आणि पितांबरीने घासून पुन्हा कॉटनच्या कपड्याने चांगलं असं कोरडे पुसले, तेव्हा ते म्हणजे डाग वगैरे राहत नाहीत त्याच्यामुळे.